नमस्कार, चेतना न्यूज मराठी लाईव्हमध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात चेतना न्यूज मराठी लाईव्ह, आपली हाक आमची साथ. आता पाहूया आजच्या चालू घडामोडी.
नमस्कार, चेतना न्यूज मराठी लाईव्हमध्ये आपले स्वागत. चाळीसगाव तालुक्यातील घोडेगाव ग्रुप ग्रामपंचायतीच्या चौदाव्या वित्त आयोगात भ्रष्टाचाराचा आरोप. विनोद राठोड यांचे पंचायत समिती समोर आमरण उपोषणास सुरुवात. चौकशी होऊन कार्यवाहीची केली मागणी.
मी विनोद नेमीचंद राठोड, राहणार घोडेगाव. मी आज रोजी चाळीसगाव पंचायत समितीसमोर आमरण उपोषणास बसत आहे. विषय मागील दोन हजार पंधरापासून तर दोन हजार अठरापर्यंतच्या चौदा वित्त आयोगाच्या निधी संदर्भात वेळोवेळी ग्रामपंचायत स्तरावर, पंचायत स्तरावर स्तरावर पाठपुरावा करून त्याची मागणी केली, परंतु त्या खर्चाचा तपशील आज पाहतो मला मिळेल मिळालेला नाही. मी माननीय उप मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद जळगाव यांच्याकडे चार बारा दोन हजार सतरा रोजी अर्ज दिलेला होता आणि त्यानंतर त्यांना स्मरणपत्र देखील दिले नऊ एक दोन हजार अठरा रोजी. त्यानुसार त्यांनी चाळीसगाव पंचायत समितीला पाच तीन दोन हजार अठरा रोजी लेखी पत्र दिलं आणि त्यानंतर त्याचा पूर्ण अहवाल आम्हास पाठवा असे आदेश आदेशित केले. परंतु पंचायत समितीने त्यावर सुद्धा कुठल्याही प्रकारचा पा पाऊल न उचल उचलल्यामुळे मी एकवीस पाच दोन हजार अठरा रोजी परत उपोषणास पत्र दिले पंचायत समितीसमोर बसण्याचं आणि मी उपोषणास बसलो. त्यावेळेस मला माननीय गट विकास अधिकारी यांच्याकडून लेखी स्वरूपात पत्र मिळाले की तुम्हाला येत्या दहा दिवसात आम्ही लेखी अहवाल सादर करतो आणि योग्य ती चौकशी करून कायदेशीर कारवाई करू असे आम्हास लेखी स्वरूपात दिले. परंतु त्या गोष्टीला सात महिने उलटून गेले तरीसुद्धा आजपर्यंत चाळीसगाव पंचायत समितीच्या गट विकास अधिकाऱ्यांकडून कुठल्याही प्रकारची चौकशी झालेली नाही आणि त्या त्यामुळे मला आज इथं या ठिकाणी उपोषणास बसावे लागत आहे. घोडेगाव ग्रामपंचायतीमध्ये वेळोवेळी सरपंच आणि ग्रामसेवक कुठल्याही प्रकारचा ग्रामसभेमध्ये ठराव न करता वेगळ्या बाजूला बसून, स्वतःच्या घरी बसून, चाळीसगावला बसून वेगळे ठराव करतात. लोकांच्या ब यादीमधून क यादीमध्ये घरकुलांचे नावं टाकतात. तो मोठा भ्रष्टाचार आहे. त्याचप्रमाणे घोडेगाव ग्रामपंचायतीमध्ये जी प्रतीक्षाधीन यादी आहेत पंतप्रधान आवास योजनेची, त्या यादीतले नावं न घेता दुसरे त्यांच्या वैयक्तिक नात्यागोत्यातले नावं घेऊन त्यांना घरकुलाचा लाभ मिळवून देत आहेत. तरी माझं या ठिकाणी एकच विनम्र आव्हान आहे की मान्य गट विकास अधिकाऱ्यांनी आता तरी कुठेतरी या गोष्टीचा पुरेपूर सखोल अभ्यास करून चौकशी करून त्याची पाठपुरावा करावा व सरपंच आणि ग्रामसेवक सरपंच व ग्रामसेवक बुधा पाटील यांच्यावर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी. जोपर्यंत ही कार्यवाही करण्यात येणार नाही तोपर्यंत मी आमरण उपोषणास बसित आहे.
घोडेगाव ग्रामपंचायतीमध्ये चौदा वित्त आयोगाच्या मोठ ग्रामपंचायतचा ग्रामपंचायत दुरुस्ती ही साडेतीन साडेतीन लाख रुपयाची दाखवलेली आहे, परंतु तिथं साडेतीन लाख रुपयाचं कुठलंही काम आजपर्यंत झालेलं नाही. त्याचप्रमाणे पाणी पुरवठ्यावर वेळोवेळी शासनाकडून तात्काळ पाणी पुरवठा योजना, इतर पाणी पुरवठा योजना ह्या असून सुद्धा चौदाव्या वित्त आयोगामधून ज्या खर्च करायच्या नव्हत्या त्याच्यामधून जवळजवळ नऊ साडेनऊ लाख रुपये त्यांनी खर्च केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये पूर्ण पूर कुठेही त्याची पाईपलाईन बघितली तर पूर्ण ढिसूळे, एकदम जुने पैप वापरलेले आहेत. हे पूर्णपणे चौकशी अंती निष्पन्न होईलच. आणि त्यानंतर मी अजून एक सांगू इच्छितो की घोडेगाव ग्रामपंचायतीला दोन हजार सतरामध्ये मी माहितीच्या अधिकारात माहिती मागितली, माहिती मिळालेली नाही. त्यानंतर अपीलमध्ये गेलो, गट विकास अधिकाऱ्यांकडे माहिती मागितली, ती सुद्धा माहिती मिळालेली नाही. त्यानंतर मी राज्य माहिती आयुक्ताकडे अपीलमध्ये टाकलेलं आहे, त्याचं सुद्धा पत्र माझ्याकडे उपलब्ध आहेत. ह्या भरपूर अशा गोष्टी आहेत की त्यांनी वे-, वेळोवेळी चौ-, चौकशी अर्ज देऊन सुद्धा त्या केलेल्या नाहीत. त्यामुळे याच्यावर एकदम सखोल चौकशी व्हावी एवढीच विनंती.